सरकारला काय घाई झाली मला हे कळायला कारण नाही.
प्लीज सहकार्य करा, प्लीज
पण अध्यक्ष महाराज,
प्लीज मदत करा.
आपण
28 देतो नंतर या अध्यक्ष आल्यावर मागा, अध्यक्ष आल्यावर मागा पॉईंट इन्फॉर्मेशन.
शेतकऱ्यांच्या मुद्द्याबद्दल सरकार किती गंभीर आहे हे मला काही बोलायची गरज नाही. अध्यक्ष महाराज, हे सरकारच शेतकरी विरोधी आहे एवढा एक मी बोलेल. अध्यक्ष महाराज, 1 रुपयाला पीक विमा यांनी दिला अशा पद्धतीचं जाहिरात करतात आहे. अध्यक्ष महाराज, राज्याच्या तिजोरीतला पैसा विमा कंपन्याच्या घरात टाकला, हा राज्याच्या जनतेचाच पैसा आहे, काही यांनी उपकार नाही केला अध्यक्ष महाराज. पण या लोकांनी विमा कंपन्या ज्या मुठभर लोकांच्या आहेत, ज्या कोणाचे मित्र आहेत त्याच्याबद्दलची मी चर्चा या ठिकाणी करणार नाही. शेतकऱ्यांच्या पिका म्हणजे शेतीचं नुकसान जेव्हा झालं त्याला पीक विमा मिळू नये अशा पद्धतीचं धोरण त्या पीक विमा कंपन्या तयार करतात आणि त्या कंपन्यांना हे लोक त्या ठिकाणी राज्याच्या जनतेचा घामाचा पैसा त्या पीक विमा कंपन्यांकडे टाकतात आणि पीक विमा कंपन्यांची दलाली करतात काय, हा प्रश्न शेतकरी विचारतात अध्यक्ष महाराज. गॅसच्या माध्यमातून आज त्याच्याकडे रात्रीच्या अंधारात राहायची व्यवस्था झाली अध्यक्ष महाराज. काय सरकार हे धोरण बदलवणार काय, याचं उत्तर आपल्याला द्यावं लागेल अध्यक्ष महाराज. दुसरा महत्वाचा प्रश्न अध्यक्ष महाराज या ठिकाणी आहे की नैसर्गिक आपत्तीमध्ये ज्या शेतकऱ्यांचं नुकसान झालं त्याला अजूनपर्यंत या सरकारने मदत दिली नाही आणि मदत दिली नाही, आता अजून नुकसान झालं त्याची मदत ही सरकार द्यायला तयार नाही, फक्त घोषणा.
त्यांना कन्क्लूड करा ना.
मला मी तुम्हाला सांगतो, माननीय मुख्यमंत्र्यांचं भाषण मी गेले 2-3 म्हणजे 2 वर्षापासून ऐकतोय अध्यक्ष महाराज, त्या भाषणामधला कुठलाही बदल नाही. घोषणा मुख्यमंत्री महोदय मोठ्या प्रमाणात करतात पण त्याची अंमलबजावणी होताना मला दिसत नाही अध्यक्ष महाराज. आणि म्हणून माझे एकनाथजी आपल्याशी आमचे चांगल्या मित्रत्वाचा संबंध आहे, आम्हाला तुमच्यावर विश्वास आहे, पण तुमच्या घोषणा ज्या होतात त्या घोषणाची अंमलबजावणी होणं तेवढंच महत्वाचं आहे. आज राज्यामध्ये शेतकऱ्यांच्या आत्महत्या ज्या होतात रोज आठ शेतकऱ्यांच्या पैसे, मी तुम्हाला सांगतो, पैसे पोचतात की नाही पोचत, मधले दलाल खातात की खातात, या सगळ्या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला द्यावं लागेल अध्यक्ष महाराज.
संपलाच आहे, संपलाच आहे.
त्या घोषणा आणि आकडे सांगून चालणार नाही. शेतकऱ्यांच्या हातात किती पैसे पोहोचलेत, 50,000 प्रोत्साहनाचे देण्याची घोषणा केली, अजूनपर्यंत शेतकऱ्यांच्या हातात ते 50,000 रुपये पोहोचले नाहीत, त्याचंही उत्तर आपल्याला द्यावं लागेल अध्यक्ष महाराज.
चला आता उत्तर घेऊया.